आज आपण बघणार आहोत हस्तांदोलन व सामने, अर्थात कूट प्रश्न. पोलीस भरती स्पेशल आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पोलीस भरतीला जेवढेही प्रश्न विचारले जात आहे, जो काही टाईप आहे, जो काही पॅटर्न आहे, ते मी घ्यायचा प्रयत्न करतोय आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. फक्त प्रॅक्टिस करा आणि लवकरात लवकर सिलेक्शन घ्या आणि पुढे जा. ठीक आहे, चला बघा बघा हा प्रश्न. आता पोलीस भरतीच्या ग्राउंडमध्ये चौदा विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, एकमेकांस काय केलेलं आहे, हस्तांदोलन केलेलं आहे. काय केलेलं आहे, हँडशेक केलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, जसं तुम्ही भेटल्यावर हे हाय मायसेल्फ प्रेशर करतात की नाही. पुढे बघा, तेव्हा एकूण किती वेळा हस्तांदोलन होईल या प्रकारचा असा प्रश्न आहे. अरे काही टेन्शन घ्यायचं नाही, एक सोपा फॉर्म्युला आहे, एक पाच सेकंद पाच सेकंद पण लागत नाही. फॉर्म्युला क्लिक झालं डोक्यात लगेच काम तुमचं होऊन जाईल. फॉर्म्युला काय रे, एन एन आणि N minus one upon two म्हणजे भागिले दोन. हा फक्त कुठला फॉर्म्युला आहे रे, हा हस्तांदोलनसाठी एक फॉर्म्युला आहे. अच्छा, एन म्हणजे काय रे मित्रा, एन म्हणजे काय असेल या ठिकाणी, एनचा अर्थ आपण समजू, एन म्हणजे नंबर. आता नंबर काय आपल्याकडे चौदा, नंबर काय आहे चौदा, कळलं. आणि चौदा हाच तो एन आहे, बस चौदा वजा एक करा, चौदा वजा एक केलं आणि भागा करा दोन. आता एक स्टेप सांगतोय, नंतर आपण डायरेक्ट माइंड ट्रिक यूज करणार आहे, डायरेक्ट ओरली करणार आहे, हे एवढं लिहायची गरज नाही आहे. बरं बघा, पण समजून घ्या पहिले काय आहे, कशा पद्धतीने हे काम करते, कन्सेप्ट समजा, बेस बघा काय आहे. चौदा, आता मध्ये काही नाही म्हणून गुणाकार होणार, आणि चौदा वजा एक केला तर तेरा येते, काय येतं चौदा वजा एक केलं तर काय येते तेरा येते, इथपर्यंत क्लिअर आहे. आणि भागाकारात दोन, इथपर्यंत क्लिअर आहे. आता मान्य करतायत गो ही गोष्ट. आता चौदा गुणिले तीन इथपर्यंत केलं तर चार त्रिक बारा म्हणजे I think एकशे ब्याऐंशी काहीतरी होतात, राईट, एकशे ब्याऐंशी इथपर्यंत क्लिअर आहे, एकशे ब्याऐंशी होत आहे. आणि भागाकारात घ्या दोन, व्हेरी सिम्पल. आता काय करणार की बघा, बे नऊ अठरा आणि बे एक बे आहे उत्तर एक्क्याण्णव, संपला विषय, आलं उत्तर, कळलं. पण एवढं खेळण्यापेक्षा आपण काय करू माहिती आहे का, ओरली करू. आता आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, फॉर्म्युला माहिती नाही, एन ब्रॅकेटमध्ये एन मायनस वन भागिले दोन, हे कळलेलं आहे तुम्हाला ब्रॅकेटमध्ये. पुढे बघा, मग आता हा प्रश्न कसं सॉल्व्ह करणार, आता आपण सतत सतत लावत बसणार का नाही, काय रे. आता आपल्याकडे व्हॅल्यू बघा काय, आपल्याकडे व्हॅल्यू काय बारा आहे, बरोबर आहे ना, बारा आहे, बारा आहे, एक एक करू, त्यानंतर जे आहे परत बघू. आता बघा बारा, बारा वजा एक, एक अजून करून बघू, नंतर तुम्हाला ओरली करायला लागतो, कारण की काही विद्यार्थी असे असतात ज्यांना मॅथमध्ये थोडाफार प्रॉब्लेम असतो यार, त्यामुळे तुम्ही पण सांभाळून घ्या, मी पण सांभाळून घेतोय. बघा फक्त भागिले दोन. आता इथं काय करणार आपण, बारा बारा काय करणार गुणिले एक करणार आणि काय करणार भागाकारातून. आता तुम्हाला चांगलंच माहिती की कुठल्याही संख्येला जेव्हा अकरांनी गुणायचं असेल तेव्हा आपण काय करतो, तेव्हा काय करतो एक असं लिहितो, दोन असं लिहितो आणि यांची ॲडिशन करतो, एकशे बत्तीस भागिले दोन, झालं सिम्पल काम आहे. आता बस डायरेक्ट भाग जाता. आता किती येणार आहे, बेसकी बारा, बेसकी बारा उरला एक, परत बेसकी बारा, बारा किती आले सहासष्ट आहे ऑप्शन सहासष्ट, संपला.
संपला विषय, क्लोज, संपला विषय. बघा किती फास्ट उत्तर निघतंय. बघा आता आता फॉर्म्युला काय, भारत देशाचे राष्ट्रपती यांच्या मीटिंगमध्ये सतरा व्यक्तींनी सतरा व्यक्तींनी काय केलं, एकमेकांशी एक एकदा काय केलेले हस्तांदोलन केल्यास एकूण किती हस्तांदोलने होतील. जेव्हा हस्तांदोलन हा शब्द आला आणि पूर्ण प्रश्न एकदाच वाचायचा, त्यात वाचायची पण गरज पडत नाही. बघा सतरा व्यक्ती ना, बस हा सतराच्या सतरा घेऊन टाका, सतरामधून वजा एक करा किती येत रे, आणि वजा एक केल्यानंतर फक्त गुणाकार करा बरं का, गुणाकार करायला मात्र विसरू नका, फॉर्म्युला तुम्हाला माहितीच आहे, कळलं. सतरा गुणिले सोळा आणि भागाकार दोन झालं का. अच्छा भागाकार दोन केलं, त्यानंतर आता काय असेल सतरा गुणिले दोन, मग आता काय येणार आहे, आता साईन सत्ते बेचार म्हणजे हे I think किती येत आहे सत्तर सत्तावीस म्हणजे दोनशे बहात्तर भागिले दोन, दोनशे बहात्तर भागिले दोन झालं. व्हेरी सिम्पल काम आहे. अब क्या करेंगे बघा आता बे एक बे, बे एक बे, ठीक आहे. त्यानंतर काय घेऊ शकतो आपण, बे त्रिक सहा आणि उरला एक म्हणजे बे सखी बारा, एकशे छत्तीस आहे का, एकशे छत्तीस आलं. बघा किती वेळ लागते. ठीक आहे, जास्त प्रश्न घ्यायची पण गरज नाही आहे, मी तुम्हाला पी डी एफ देणार आहे प्रॅक्टिससाठी. हा एक प्रश्न बघू. बघा काय आहे, लग्नात एकूण आठ पाहुणे होते. किती पाहुणे, आठ पाहुणे बाळा, आठ पाहुणे होते. त्यापैकी प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केले तर एकूण हस्तांदोलन किती होतील. व्हेरी सिम्पल, फक्त गुणाकार सात करा भागिले दोन करा, सात कुठून आले तुम्हाला माहिती, फक्त आठ मधून एक वजा केला आणि गुणाकार करून टाकला. साती आठी छप्पन्न, साती आठी किती होत आहे, छप्पन्न होत आहे. आणि डायरेक्ट जर भाग दिला तर किती तर I think अठ्ठावीस होतं, I think किती होतं अठ्ठावीस होतं, तरी चेक करून घेऊ. ठीक आहे बघा बे एक बे बरोबर आहे, बे दुने चार आणि उरला बे आठी सोळा आला अठ्ठावीस, आलं क्लिअर. एवढं फास्ट आहे, किती फास्ट लागते बघा, पाच सेकंद पण लागत नाहीये, पाच सेकंद बी नाही लागणार मित्र. बघा काय, मोदीजींच्या सभेकरता दहा लोक एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने इतरांशी एक एकदा काय केलं, हस्तांदोलन केले आणि कोणत्याही दोन व्यक्तींनी हस्तांदोलन केल्यास ते एक एकदाच होईल, तर एकूण हस्तांदोलनाची संख्या किती होईल, असा साधा आणि सरळ प्रश्न विचारलेला आहे, बरोबर आहे ना. आता किती दहा आहे का रे, दहा आहे आणि वजा एक करा, यामधून गुणाकारात करा, ठीक आहे, नऊ नऊ दहा नव्वद भागिले दोन, नव्वदचे हाफ किती पंचेचाळीस, पंचेचाळीस पंचेचाळीस, संपला. किती फास्ट उत्तर निघते बघा बरं, कळलं इथपर्यंत. बघा आता काय रे, एका स्पर्धेत भाग घेण्यासाठी अकरा खेळाडू मैदानात उतरले किंवा उभे आहेत आणि प्रत्येक खेळाडूने परिचय करून देताना राहिलेल्या सर्व खेळाडूंशी एक एकदा काय केलं, हँडशेक केलं, हस्तांदोलन केलं, तर एकूण किती हस्तांदोलन होतील. अरे यार ह्या अकरा गुणिले दहा करा, कारण की या अकरामधून एक वजा करतोय आपण, सिंपल आणि साधा सरळ प्रश्न बघा, आणि भागिले दोन केलं. आता तुम्हाला चांगलंच माहिती आहे याचं उत्तर काय येणार आहे, एकशे दहा येते का, एकशे दहा भागिले दोन. आता एकशे दहा भागिले दोन केलं तर उत्तर काय येतं डायरेक्ट तुम्हाला चांगलंच माहिती, बरोबर आहे. बघा बे पंचे बे पंचे दहा, उरला परत एक, बे पंचे दहा पंचावन्न, संपला विषय.
एवढा फास्ट उत्तर निघते, एवढे फास्ट आपण उत्तर काढतोय. एका क्रिकेट स्पर्धेसाठी वेगवेगळे संघ, अठरा संघ होते, बस अठरा संघ, बाकी मी काहीच वाचत नाही आता. अठरा आणि अठरामधून एक वजा करून फक्त गुणाकारात करा सतरा, संपला विषय. आणि भागिले दोन दिलं, संपला विषय. मग आता काय करणार आहे, आता बघा सात आठ छप्पन्न, सात आठ छप्पन्न भाग देतो, भाग देतो, हा तीनशे सहा होते, तीनशे सहा भागिले दोन, ठीक आहे, कन्फर्म आहे का तीनशे सहा, बघून घ्या बरं, तीनशे सहा कन्फर्म आहे का, ठीक आहे, पहिले भाग देऊन बघू, हां तीनशे सहा ओके. बघा आता काय करणार, बे एक बे, बे एक बे, उरला किती रे, एक का, तीन मधून आता बे एक बे दोन म्हणजे एक उरला आता, बरोबर आहे, म्हणजे बे पंचे दहा, बे पंचे दहा, बे पंचे दहा आणि बे त्रिक सहा, एकशे त्रेपन्न आहे का, एकशे त्रेपन्न झालं, व्हेरी सिम्पल. किती फास्ट लागते. हा कदाचित तुम्हाला गुणाकार करायला थोडासा वेळ लागेल, काही प्रॉब्लेम नाही, पण तुमचं मॅथ जर स्ट्रॉंग असेल तर तुम्ही गुरा गुणाकार पण इझिली करू शकता. गुणाकारासाठी मी वेदिक मॅथची पण ट्रिक आहे, ती पण सिरीज तुमच्यासाठी हवं तर अपलोड करून देईल, ते बघा एकदम बेस्ट आहे. तुम्हाला पाहिजे असेल तरच कमेंट करा, तरच मी करेल. अच्छा, हे तत्पर्यंत मी सॉल्व्ह करून दाखवलेलं आहे, बाकी काहीच करायचं गरज नाही आहे. आता स्लाईड फक्त चेंज करतो, स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्ही स्वतः सॉल्व्ह करा आणि कमेंट करू शकता मला. बघा हा हा जो एक प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावंच लागेल आणि द्या म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल, कारण तुम्हाला माहिती मी शिकवल्यानंतर प्रॅक्टिससाठी पण प्रश्न देत असतो, फक्त शिकवत नाही. कारण माझा उद्देश काय आहे रे, फक्त शिकवणं उद्देश नाही आहे, मला वाटतं की तुम्ही सुद्धा करावं, ठीक आहे. माझा पॅटर्न वेगळा आहे, प्रत्येक टीचर काय करत असेल, अरे शिकवता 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 देत नाही, पण मी काय करतो, शिकवलं नाही, एक एखादाच क्वेश्चन शिकवला आणि बास, बाकी सगळं तुम्ही करायचं. का जेव्हा तुम्ही स्वतः विचार करायला लागणार, अरे जर विद्यार्थी विचारच करणार नाही तर पुढे कसं जाणार, बरोबर आहे ना. मग चांगले विचार करा, मी नेहमी सांगत असतो की चांगले विचार करा, चांगला अभ्यास करा, बस. नाही सिलेक्शन झालं तुम्हाला येऊन सांगा ना यार मी आहे की नाही. बघा आता हा एक प्रश्न, त्यानंतर हा एक प्रश्न करा, ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे. हा एक प्रश्न करा आणि इथं बघा, इथं तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही. बघा इथं विश्वकप क्रिकेट स्पर्धेत आठ देशातील आठ संघांनी भाग घेतला होता. अशा अशा सिच्युएशनमध्ये कॉमन आठ येणार आहे, अरे कॉमन आठ आहे ना, मग बस कॉमन आठच घ्यायचा, आठ गुणिले सात, आठ गुणिले सात भागिले दोन, बाकीचे उत्तर येईल ते बघून घ्या, ठीक. टेन्शन घेऊ नका, इथं कन्फ्यूज होऊ नका, कन्फ्यूज बिलकुल व्हायचं नाही, आता सांगून दिलेलं आहे. पुढे बघा, हा एक प्रश्न तुम्हाला आता येऊन जाईल, ठीक आहे. हा एक प्रश्न तुम्ही करायचा, आन्सर द्या. डाऊट आलं मला विचारा, डाऊट आलं मला विचारा, काही प्रॉब्लेम नाही, डाऊटसाठी पण विचारू शकता. हा हा एक प्रश्न करा, याची एक प्रॅक्टिस करा, ठीक आहे, प्रॅक्टिस करा. प्रश्न खूप दिलेले तुम्हाला, एवढे प्रश्न दिलेले तुम्हाला प्रॅक्टिससाठी. आता काय पाहिजे बघा, किती भारी प्रश्न आहे, ठीक आहे, याची प्रॅक्टिस करा. चला ये हा एक प्रश्न घ्या, हा एक प्रश्न घ्या, कितीतरी प्रश्न दिले यार तुम्हाला, पाच ते सहा प्रश्न I think दिलेले मी तुम्हाला. चला thank you so much. प्रॅक्टिससाठी करा, बाकी का सॉल्व नाही करून दाखवलं कारण तुम्हाला माहिती प्रॅक्टिस तुमचं इम्पॉर्टंट आहे. अच्छा, जर तुम्हाला तुमच्याकडे माझा नंबर नसेल, तुम्हाला आन्सर मला दाखवायचं असेल तर तुम्ही मला seven three seven eight seven eight eight seven zero four या नंबरवर काय व्हॉट्सअप करू शकता. फक्त व्हॉट्सअप करा. तुमचा आन्सर जे काही आहे मला सांगायचं असेल तर तुम्ही फक्त काय करा, व्हॉट्सअप करा, बाकी काहीही करू नका. Seven three seven eight seven eight eight seven zero four माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही मला आन्सर व्हॉट्सअप करू शकता. कॉल बिलकुल करायचा नाही मित्रा, मी फार बिझी असतो. ठीक आहे, धन्यवाद. अभ्यास करा. Tata, bye bye, take care, Jai Hind.